काही चिंता करू नका, हे सरकार तुमचं आहे. 2-4 टकली असतील पण सरकार पूर्ण तर पूर्ण तुमचं आहे.
2-3 टकले सोडले तर हे सरकार पूर्ण तुमचं, असं वक्तव्य भाजप नेते नितेश राणे यांनी केल्याचं पाहायला मिळालं. तर झालं नेमकं असं, सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोटमधील हिंदू विराट सभेमध्ये नितेश राणे यांनी हे वक्तव्य केलं. नितेश राणे यांनी केलेल्या या वक्तव्यानंतर अजित पवार यांचा रोख हा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादीच्या मंत्र्यांकडे होता का, अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात होताना दिसतीये. नितेश राणेंच्या या वक्तव्यानंतर चर्चांना चांगलंच उधाण आल्याचं पाहायला मिळतंय.
किती काही येऊन दे, त्यांची काही काही हिंमत दाखवून दे, आम्हालाही बघायचंय. या हिंदुत्ववादी विचाराच्या सरकारच्या समोर ते लोक काय हिंमत दाखवतात हे आम्हालाही आजमावायचं आहे. मग आम्हालाही बघायचंय त्यांना कोण मदत करायला पुढे जात आहे. आणि म्हणून वंजरगीच्या माझ्या सगळ्या हिंदू समाजाला मी जाता जाता विश्वास देतोय की हिंदू म्हणून तुम्ही हिमतीने इथे राहा, अभिमानाने सांगा जगा आणि पाहिजे तिथे भगवा फडकवा, तुम्हाला काही होणार नाही याची जबाबदारी नितेश राणेची आहे. काही चिंता करू नका, हे सरकार तुमचं आहे. 2-4 टकली असतील पण सरकार पूर्ण तर पूर्ण तुमचं आहे.
काही दिवसांपूर्वी नितेश राणे यांनी केलेल्या मुस्लिम विरोधी विधानाला अजित पवार यांनी विरोध केला होता, तसंच त्यांना खडे बोल सुनावले होते.
एखाद्या धर्माबद्दल एवढं वाईट बोलतात, त्या गोष्टीशी आम्ही कुठे अजिबात म्हणजे आमचा त्या गोष्टीला पूर्णपणे विरोध आहे. हे होता कामा नये. तुम्हाला विचारधारा मांडण्याचा अधिकार दिलाय, तुम्ही मांडा ना. मतमतांतर असू शकतं, विचारधारा वेगवेगळी असू शकते, पण तुम्ही कुठल्या तरी जातीला, कुठल्या तरी पंथाला, कुठल्या तरी धर्माला तुम्ही वेगळ्या पद्धतीनं बोलता आणि समाजामध्ये तेढ निर्माण करता, समाजामध्ये दुही निर्माण करता, हे कदापि महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र खपवून घेणार नाही.
तसंच यापुढे जाऊन त्यांनी जो मुस्लिमांना त्रास देईल त्याला सोडणार नाही असा इशाराच राणेंना दिला होता.
हमारी मुस्लिम भाई बहनों को जो भी आंखें दिखाएगा, दो गुटों में झगड़ा लगाकर अमन शांति को भंग करेगा और कानून को अपने साथ में लेने की बात करेगा, तो वो कोई भी हो, उसे किसी भी कीमत पर बख्शा नहीं जाएगा, माफ नहीं किया जाएगा.
त्यामुळे आता राणेंनी केलेल्या विधानानंतर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.